नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात भूते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण champashashti आणि तळी भरणे याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मार्गशीर्ष महिन्यात प्रतिपदेपासून ते षष्ठीपर्यंत खंडोबाचा षडरात्रोत्सव साजरा केला जातो. ज्या दिवशी या उत्सवाची सांगता होते त्या षष्ठी तिथीला champashashti असे म्हणतात. यंदा 18 डिसेंबरला champashashti आहे. मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रीयवासियांचे कुळदैवत आहे. त्यामुळे घरोघरी तळी भरली जाते. तळी भरणे हा कुळाचार आहे. तर आता आपण बघणार आहोत की तळी भरण्यासाठी कोणत्या कोणत्या साहित्याची गरज पडते. तर सुपारी, खोबरेवाटी, तांब्याचा कलश, तांब्याचे ताम्हण, हळद ज्याला आपण भंडार असेही म्हणतो, त्यानंतर कुटुंबातील सदस्यांसाठी टोपी, बसायला आसन, दिवा, अगरबत्ती, फूल इत्यादी. तर चंपाषष्ठीच्या दिवशी देवाला कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, भाकरी, पातीचा कांदा, लसूण असा नैवेद्य अर्पण केला जातो. तर आता आपण बघूयात की talhi कशी भरली जाते. सर्वात अगोदर ताम्हणामध्ये विड्याची पाने, सुपारी, देवाचा टाक, खोबऱ्याचे तुकडे, भंडार इत्यादी साहित्य घेऊन 3, 5, 7 अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळींनी एकत्र येऊन सदानंदाचा येळकोटच्या गजरात ताम्हण वर खाली 3 वेळा उचलले जाते. त्यानंतर पान ठेवून किंवा काही घरांमध्ये पुरुषांच्या डोक्यावरील टोपी, रुमाल अथवा वस्त्र जमिनीवर ठेवले जातात, त्यावर ताम्हण ठेवले जाते. देवाला भंडार वाहून प्रत्येकाच्या कपाळी भंडार लावल्यानंतर पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असा गजर केला जातो. 3 वेळा ताम्हण उचलून वर खाली करताना सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असा जय जयकार करतात. मराठीमध्ये एखाद्याचे समर्थन करणे किंवा उदो उदो करणे या अर्थाचा वाक्प्रचार तळी उचलणे हा या आचारावरूनच आला असावा. मणिसूर आणि मल्लासूर या दैत्यांना मार्तंड देवाने युद्धात हरवले, त्यामुळे त्या देवतेला मल्लहारी किंवा मल्हारी असे म्हणतात. या देवाने त्यांचा संहार केल्यानंतर ऋषीमुनींना आणि सर्व नगरवासियांना जो आनंद झाला, त्यांनी त्या आनंदात मल्हारी मार्तंडाचा जय जयकार केला. त्याचेच हे प्रतीक म्हणजे तळी भरणे आहे. त्याचा उदो उदो हा हेतू आहे. तर अशा प्रकारे बरेच घरांमध्ये खंडोबाची तळी भरली जाते आणि येत्या 18 डिसेंबरला तो विधी पार पडणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तळी भरणे आणि champashashti याविषयी जी मला माहिती होती ती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.